आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेनंतर अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांना दिलासा देणार आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र टाइम्समध्ये आलेली एक महत्त्वाची बातमी, जी माननीय उच्च न्यायालयाच्या एका आदेशाच्या संदर्भातली आहे, ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपल्या सर्वांना कल्पना आहे की शाळांची संच मान्यता झाल्यानंतर अतिरिक्त शिक्षकांची संख्या आणि रिक्त शिक्षक पदांची संख्या ही निश्चित होत असते. अतिरिक्त शिक्षक संख्या निश्चित झाल्यानंतर अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचं समायोजन हे करावं लागत असते. सुरुवातीला हे समायोजन संस्था पातळीवर आणि त्यानंतर जर ते शक्य झालं नाही तर ते जिल्हा पातळीवर करणं क्रमप्राप्त असते. त्या अनुषंगाने सरकारचा जो 15 मार्च 2024चा जो शालेय शिक्षण विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे, त्या GRच्या विषयी यथास्थिती चा आदेश हा उच्च न्यायालयाकडून आलेला आहे आणि या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाची बातमी ही महाराष्ट्र टाइम्सच्या सौजन्याने जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या बातमीचं शीर्षक आहे, अतिरिक्त शिक्षक तूर्त वर्गावर. सरकारच्या त्या GR विषयी यथास्थितीचा उच्च न्यायालयाकडून आदेश. श्री रमेश खोकराळे सर यांची ही मुंबईवरून महत्त्वाची अशी शिक्षकांच्या संदर्भातली बातमी आहे. आता आपण जाणून घेऊया या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलं ते. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित किंवा अंशतः अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाच्या धोरणांतर्गत अतिरिक्त ठरवण्यात आलेल्या शिक्षकांच्या बदल्यांच्या प्रक्रियेबाबत मुंबई उच्च न्यायालयाने यथास्थिती ठेवण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे शैक्षणिक वर्ष 2025-2026च्या पार्श्वभूमीवर राज्यातील अशा हजारो शिक्षकांना तूर्त मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित किंवा अंशतः अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत सुधारित कार्यपद्धती ही निश्चित करणारा शासन निर्णय राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च 2024 रोजी प्रस्तुत केला आहे. त्याला महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्र प्रमुख या संघटनेबरोबरच मोठ्या संख्येतील शिक्षकांनी अनेक रीट याचिकांद्वारे उच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. याविषयीच्या प्राथमिक सुनावणीनंतर न्यायमूर्ती रवींद्र घुगे साहेब व न्यायमूर्ती श्री अश्विन भोबे साहेब यांच्या खंडपीठाने राज्य सरकारला 13 जूनपर्यंत प्रतिज्ञापत्रावर उत्तर दाखल करण्याचे निर्देश दिले. त्याचबरोबर पुढील सुनावणी 16 जूनला ठेवून तोपर्यंत याचिकाकर्त्यांना अंतरिम दिलासा असेल आणि या प्रक्रियेविषयी यथास्थिती ठेवण्यात यावी असेही खंडपीठाने अंतरिम आदेशात स्पष्ट केले. संच मान्यता व पटपडताळणीमुळे विद्यार्थी संख्या कमी होणे किंवा वर्ग अथवा तुकड्या बंद पडणे, शाळेची मान्यता काढून घेणे अशा कारणास्तव जे शिक्षक अतिरिक्त ठरत असतील त्यांचे अन्य ठिकाणी समायोजन करण्याचे सरकारचे धोरण आहे. परंतु राज्य सरकारकडून मोफत व सक्तीचे शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदींच्या अनुषंगाने निर्णय घेण्याऐवजी विसंगत निर्णय घेतला जात आहे आणि शिक्षकांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन केले जात आहे, असा मुख्य आक्षेप याचिकाकर्त्यांनी घेतला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आम्ही मागील 10 ते 20 वर्षापासून पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहोत आणि इयत्ता 6वी ते 8वीच्या वर्गांना शिकवत आहोत. कायदेशीर प्रक्रियेप्रमाणे आमची बढती झालेली आहे. असे असताना आम्हाला अतिरिक्त ठरून ज्या शाळांमध्ये पदवीधर शिक्षकांचे पद नाही अशा ठिकाणी म्हणजेच प्राथमिक शाळांमध्ये अर्थात इयत्ता 1ली ते 5वीच्या वर्गांवर बदली करण्यात येत आहे. म्हणजेच एक प्रकारे आम्हाला पदवीधर शिक्षक पदावर सहाय्यक शिक्षकाच्या पदावर पाठवले जात आहे. हे आमच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन आहे आणि कायद्यातील तरतुदींचेही उल्लंघन आहे, असे याचिकाकर्त्यांनी ॲडव्होकेट सुरेश पाकळे सर यांच्यामार्फत न्यायालयासमोर मांडले. याशिवाय शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदींशी विसंगत धोरण समायोजन पद्धतीत अवलंबले जात असल्याचेही याचिकाकर्त्यांतर्फे निदर्शनास आणण्यात आले. त्यानंतर राज्य सरकारचा 15 मार्च 2024 रोजीचा GR हा मुलांचे मोफत व सक्तीचे शिक्षण हक्क कायदा 2019 या कायद्याशी सुसंगत असणे आवश्यक आहे.
तसे मत खंडपीठाने नोंदविले. तसेच याविषयी सविस्तर सुनावणी आवश्यक असल्याने सरकारला प्रतिज्ञापत्रावर म्हणणे मांडण्यास सांगून पुढील सुनावणीपर्यंत यथास्थिती ठेवण्याचा अंतरिम आदेश दिला. यानंतर अंतरिम संरक्षणानंतरही पुन्हा तेच. यापूर्वीही राज्य सरकारने शिक्षण हक्क कायद्याचा सारासार विचार न करता 13 ऑक्टोबर 2016 रोजी एक परिपत्रक प्रस्तुत करून अंमलबजावणी सुरू केली होती. त्यानुसार उच्च प्राथमिक शाळेत इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना शिकविण्यासाठी BScची अर्हता असलेल्या तसेच विज्ञान विषयासह 12वी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना पदवीधर शिक्षक म्हणून नेमण्याकरिता निवड केली होती. त्याविरोधात आम्ही याचिका केल्यानंतर उच्च न्यायालयाने आम्हाला अंतरिम संरक्षण दिले असून ते आजतागायत कायम आहे. असे असताना आता या नव्या GRद्वारे सरकार पुन्हा तशाच प्रकारची प्रक्रिया राबवत आहे असा दावाही याचिकाकर्त्यांनी याचिकेत केला आहे. महाराष्ट्र टाइम्सने संच मान्यतेच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन्माननीय न्यायालयाचा एक महत्त्वाचा जो आदेश आलेला आहे त्या आदेशाची ही एक महत्त्वाची अशी बातमी या ठिकाणी सर्व वाचकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. अतिरिक्त शिक्षकांच्या संदर्भात माननीय न्यायालयाचा हा एक अत्यंत महत्त्वाचा असा आदेश आहे. 15 मार्च 2024चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा जो शासन निर्णय संच मान्यतेच्या संदर्भात आलेला आहे त्या निर्णयाला अनुसरून हा माननीय न्यायालयाचा एक महत्त्वाचा असा आदेश आहे. सदर आदेश आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद. माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो. आपल्या सर्वांचेच पुनश्च मनापासून धन्यवाद.